लोक आहोत. आणि संविधानाच्याही पूर्वी ज्या ठिकाणी महात्मा फुले यांच्या विचारातूनच महात्मा फुले यांना ज्यांनी गुरुस्थानी मानलं ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही मी सर्वप्रथम वंदन करतो. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. अशा प्रकारे शिक्षणाचं महत्त्व सांगणारे, महिलांच्या शिक्षणाचे प्रणेते, सामाजिक त्या ठिकाणी कार्य करणारे समाज पुरुष आणि ज्यांना लोकांनी महात्मा ही पदवी दिली ते महामानव महात्मा ज्योतिराव फुले. आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या केवळ अर्धांगिनीच नव्हे तर ज्या कार्याच्या अर्धांगिनी होत्या त्या माऊली सावित्रीबाई फुले यांना देखील मी विनम्र अभिवादन करतो. आज महात्मा फुले यांचा स्मृतिदिन आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद हा खरा तर आपल्यासाठी काळ रात्र होती, काळा असा दिवस होता, ज्याने गोरगरिबांसाठी, अस्पृश्य समाजासाठी, महिलांसाठी, शोषितांसाठी कार्य केलं. त्या महामानवाचं अठ्ठावीस नोव्हेंबर या दिवशी निधन झालं. आपल्या त्रेसष्ट वर्षांच्या आयुष्यामध्ये डोंगरा एवढं, हिमालय एवढं ज्यांनी कार्य केलं. आणि महात्मा फुले हे केवळ शिक्षणाचे प्रणेते होते एवढंच नाही तर ते समाज शिक्षक होते, ते थोर समाजसेवक होते. त्या ठिकाणी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी पहिल्यांदा कोणी जर रायगडावर जाऊन शोधून काढली ते महामानव असणारे महात्मा ज्योतिराव फुले यांनी सुरू केलेली आहे. ही समाधी शोधण्याचं काम हे केलेलं आहे आणि सर्वांच्या मध्ये स्फुल्लिंग निर्माण करण्याचं काम केलं. ते लेखक होते, त्यांनी अनेक पोवाडे दिलेले आहे. मग ब्राह्मणांचं कसब असेल, शेतकऱ्यांचा आसूड आहे, तृतीय रत्न आहे, असे अनेक नाटक पुस्तकं लिहिण्याचं त्यांनी काम केलं. आणि खऱ्या अर्थानं परमेश्वर आणि मानव यांच्यामध्ये कुठलाही मध्यस्थ नको अशा प्रकारची त्यांनी भूमिका ही घेतलेली आहे. शिक्षणाची सुरुवात केली. आपल्या सर्वांना माहिती असेल की महात्मा फुले हे पुण्या पुण्यनगरीचे नगरसेवक सुद्धा होते आणि त्या काळामध्ये अठराव्या एकोणीसाव्या शतकामध्ये नगरसेवक हा शब्द त्याऐवजी नगर मालक असं म्हटलं जायचं. परंतु महात्मा फुले यांनी आपल्या विचारातून आम्ही नगर मालक नाही तर नगरसेवक आहोत हा शब्द त्यांनी रूढ करण्याचं कार्य केलं. पुढे ते पुण्याचे कमिशनर सुद्धा होते, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असणार आहे. आणि पुण्याचे कमिशनर म्हणून महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्या ठिकाणी स्वच्छता असेल, पाणी असेल, भौतिक सुविधा निर्माण करण्याचं देखील कार्य केलेलं आहे. महात्मा फुले यांनी शेतीच्या बाबतीमध्ये पण अनेक प्रयोग केले आणि आपल्या हडपसरमधून जो काही कालवा जातो आणि खडकवासला धरणाचं जे काही कॅनल आहे, कॅनलचं पाणी हे थांबलेलं असतं, तुंबलेलं असतं, प्रदूषित आहे अशी लोकांची समजूत होती. मग महात्मा फुले यांनी त्या ठिकाणी मांजरी या ठिकाणी अनेक शेकडो एकर जमीन घेतली, तिथे शेतीचे प्रयोग केले आणि शेता शेतीच्या क्षेत्रामध्ये देखील त्यांनी प्रयोग करण्याचं काम केलं. सत्यशोधक समाजाची स्थापना त्यांनी केलेली आहे आणि आपल्या हडपसरशी महात्मा ज्योतिराव फुले यांचं अतिशय जवळचं असं नातं आहे. याच ठिकाणी असणाऱ्या ससाने यांची कुटुंबातील जी काही कन्या आहे तिचा विवाह महात्मा फुले यांचा जो काही दत्तक पुत्र होता यशवंत ज्ञानोबा ससाने यांची कन्या राधा असं त्या कन्येचं नाव होतं. त्यांचा विवाह यशवंत त्यांचा दत्तक पुत्र यांच्याशी झालेला होता. म्हणजे यशवंत दत्तक पुत्र होता, त्यांना कोणी कन्या देत नव्हतं. तेव्हा या हडपसरच्या भूमीने आणि ज्ञानोबा ससाने हे देखील सत्यशोधक समाजाचे होते, त्यांनी आपली कन्या देऊन सत्यशोधक पद्धतीने विवाह केला. आणि कुठल्याही विवाहामध्ये त्या ठिकाणी वेगळ्या अशा भटजी किंवा ब्राह्मण यांची गरज नाही, तर सत्यशोधक विवाह पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. तर अत्यंत विज्ञानवादी असणारे हे महात्मा होते. अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जनतेने त्यांना मुंबई या ठिकाणी महात्मा ही पदवी दिली. तर अशा पद्धतीने या ठिकाणी खूप काही बोलण्यासारखं आहे, परंतु अनेक मान्यवरांना बोलायचं आहे. मी पुन्हा एकदा या महामानवांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती.